झाडाखाली बसलेले कोणी कोठे रुसलेले, झाडाखाली बसलेले कोणी कोठे रुसलेले, आठवणी काहीतरी साठवणी काही उरी कोणी हसलेले. झाडाखाली बसलेले कोणी कोठे रुसलेले.
नमस्कार. तर आजच्या या कार्यक्रमात विजय कदम आणि मंडळ आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. तुम्हाला किस्सा सांगतो. किस्सा असा आहे की मी कालच येत होतो बाहेर गावून आणि त्याच वेळेला आमच्या डब्यामध्ये काही कॉलेजची तरुण तरुणी होती, त्यांची सहल चालली होती आणि त्यांच्या त्या सबंध त्या काय ज्याला म्हणतो जल्लोषामध्ये मी एक गाणं ऐकलो. नंतर माझ्या लक्षात की हे गाणं नसून हा श्लोक आहे. मी त्या श्लोकाचं त्यांनी गाणं कसं केलं होतं तुम्हाला ऐकायचं आहे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडा, तुझे उपेक्षू नको उपेक्ष. अहो म्हणजे काय मला सांगा, ह्याला काय अर्थ आहे का नाही? याचं कारण असं झालं की आजकाल मला सांगा, कुठचंही तुम्ही म्हणजे आपल्यासमोर दूरदर्शनचा असलेला संच, त्याच्यावरची कुठची तुम्ही वाहिनी सुरू करा, ई हा ई, अरे काय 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 गाणी कसली, ह्याला काय अल्बम म्हणायचे, त्यापेक्षा फोटोचे अल्बम बरे होते. म्हणजे त्यावेळी हल्ली ही जी अल्बमची गाणी ऐकल्यानंतर असं वाटतंय की आपली राष्ट्रभाषा नेमकी कुठची आहे. या जंजाळात असतानाच एक कुठचा तरी छान दिलासा आम्हाला जो ऐकायला मिळाला, एक मनाला गारवा दिला, काहीतरी छुईमुई छुईमुई असं वाटलं. मला वाटतं मी फारच बोलतोय, त्यापेक्षा ज्यांनी खरोखर गारवा दिलाय आणि गारवा नुसताच नाही दिलाय तर भारतातल्याच काय तर भारताबाहेरच्या असंख्य तरुणींची ज्यांनी मन वेडी केली आहेत, युवा पिढीला ज्यांनी वेडं केलंय त्या संगीतकाराला आणि एका गायकाला मी इथे बोलवतोय. Get set, on your mark, start.
छुई सी तुम लगती हो, फूलों जैसी हंसती हो, जिस दिन से देखा है तुम मेरी सांसों में दिल में रहती हो। छुई सी तुम लगती हो, फूलों जैसी हंसती हो।
वा, गार पण वाटलं आणि थोडंसं चुईमुई पण वाटलं. तर मिलिंद, चुईमुई आणि गारवा याच्यामुळे आज खरंच मी मगाशी जसं म्हणालो तसंच नुसतंच महाराष्ट्र नाही, भारत नाही, तर भारताच्या बाहेर म्हणजे परदेशात सुद्धा आज कानाकोपऱ्यात मला तुझं गाणं पोचलंय, तुझी CD पोचलेली आहे.
हं. हं.
पण याच्या आधीचाच प्रवास हा मुळात माहीत नाहीये.
मुळात खरं सांगायचं झालं तर माझं 5 पिढ्यांचं ग्वाल्हेर घराण्याचं शास्त्रीय संगीताचं आमचं घराणं आहे.
वा,
माझे वडील हे ग्वाल्हेर घराण्याचे शास्त्रीय संगीत गायक आहेत, ते क्लास आर्टिस्ट आहेत रेडिओचे. आजोबा हे दरबार गवई होते, इचलकरंजी दरबारात ते गवई होते. पणजोबा पण सांगलीच्या दरबारात गवई होते. जेव्हा दरबार आणि हे सगळं होतं, राजे महाराजे, तर त्यावेळेला असे दरबार गवई असायचे.
हो, राजे महाराजे जेव्हा होते तेव्हा.
तसं आमची ही पिढी आहे आणि माझं 5वी पिढी आहे. पण माझं काय झालं की माझे वडील म्हणाले की तू आधी शिक्षण पूर्ण कर, ग्रॅज्युएशन झाल्याशिवाय तू ह्या क्षेत्रात काही पडू नकोस.
बरोबर.
त्यामुळे मी ग्रॅज्युएट होईपर्यंत फारसं क्लासिकलचं शिक्षण काही घेतलं नाही. आणि कॉलेजमध्ये मात्र सतत विविध स्पर्धांमध्ये भाग घेणं, इंटर याच्यामध्ये भाग घेणं, प्रत्येक वेळेला मला सगळीकडे प्राईज मिळायचं. इनफॅक्ट मला कॉलेजची स्कॉलरशिप होती, फ्रीशिप होती मला भाग घेण्याकरता म्हणून, आणि सगळीकडे मला प्राइजेस मिळायची.
हो का? बर.
मग त्यानंतर ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर मी ठरवलं की नाही, आता आपण ह्याच्या अभ्यास काही करू शकत नाही, <laughs> जास्त अभ्यास येणार नाही आपल्याला, काही जमणार नाही. कारण सतत माझं गाण्याकडेच लक्ष राहायला लागलं की नाही, आपण जास्तीत जास्त गाणं कसं ऐकायचं, कसं शिकायचं, हे सगळं माझ्या डोक्यात विचारायला लागले. मी कंपनी सेक्रेटरी सुरू केलेलं होतं, एम कॉमचं पहिलं इयर झालेलं होतं आणि हे सगळं मी अर्धवट सोडून दिलं. मी म्हटलं आता मला काही करणं शक्य नाही. मी सांगितलं की मला आता गाणं शिकायचं आहे आणि मला हेच करिअर म्हणून घ्यायचं आहे.
मग हे शिकता शिकता मला वाटतं तुझं त्या आमच्या यांनी अरुंधतीने गायलेलं जे गाणं जे आमच्या प्रत्येकाच्या मनामनात रुजलेलं आहे, म्हणजे जसं म्हणतो नाही की जितकं तरुण पिढीला आवडलं त्याच्यापेक्षा सुद्धा त्याच्या आधीच्या ज्या तीन पिढ्या आहेत, त्या तीन पिढ्यांपर्यंत ते गाणं पोचलंय. मला वाटतं ते गाणं तुझ्याकडून ऐकायला मला खूप आवडतं.
दिसन कळत जाई, दिसन कळत जाई, दिसन कळत जाई, सांज रेंगाळून राही, क्षण एकही न ज्याला तुझी आठवण नाही. दिसन कळत जाई, दिसन कळत जाई, दिसन कळत जाई,
दिसन कळत जाई.
क्या बात है, क्या बात है. मग हे असं असताना हे चुईमुई आणि गारवा ह्या पॉपकडे तू कसा काय वळलास?
नाही, मुळात मी तुला सांगतो, माझं याला थोडंफार ऑब्जेक्शन आहे. मुळात छुईमुई किंवा गारवा हे पॉप अजिबात नाही आहे.
मग एक मिनिट, मी हे विचारण्याचं पॉप केलं आहे का? <laughs>
<laughs> नाही, असं नाही, पण मुळात आपल्याकडे मुळात पॉप म्हणजे काय की पॉप्युलर म्युझिक, ज्याला आपण पॉप म्हणतो, जे काही पॉप्युलर होईल ते पॉप म्युझिक आहे, असं एक व्याख्या आपल्याकडे आहे त्याची.
अच्छा, अच्छा. ते पॉप असतं. अच्छा, अच्छा.
त्यामुळे त्याला कदाचित हे पॉप्युलर झालंय म्हणून त्याला पॉप म्हणतो. पण माझ्या दृष्टीने मला असं वाटतं की त्याला पॉप म्हणावं. आपण त्याला असं म्हणूया की एक आधुनिक गान, जसं कलकत्त्यामध्ये रवींद्र संगीतानंतर एक प्रकार आला ज्याला ही लोक आधुनिक गान म्हणतात, की जो रवींद्र संगीत, आता रवींद्र संगीत एक टिपिकल त्यांचं ठरलेलं नोटेशन्स परंपरेने, त्या परंपरेनेच ते म्हणलं गेलं पाहिजे.
ओ ओ हो, अच्छा, अच्छा. हो, परंपरा बरोबर आहे. बरोबर आहे.
कसं बडो आशा कोरे एसेची गो काछेडे केला फेरायो ना जननी, असे त्यांच्या वेगवेगळ्या इतक्या त्या.
नाही, हे इतकं सहजगत्या तू कसं काय म्हणालास आता हे?
नाही, माझं बालपण कलकत्त्यात गेलेलं होतं आणि शिवाय मुद्दाम मी इथे मुंबईत आल्यानंतर रवींद्र संगीताचे डिग्री ज्यांनी घेतलेली होती अशा गुरूंकडनं रवींद्र संगीत शिकलो.
खरंच आम्हाला बऱ्याच गोष्टी कळतात एक एक. हं, हं. हं. हे मुद्दाम मी याची सीडी आणली आहे. मी ह्याच्याबद्दल बऱ्याच जणांकडून बरंच काही ऐकलं, पण म्हटलं ते खरं मानण्यापेक्षा मला वाटतं तुझ्याकडून ऐकलेलं ते अतिशय 100% सत्य असेल.
नाही, सीडीचं काय झालं माहिती आहे, पहिल्या वर्षी आम्ही जेव्हा तुला याचं एक अजून पण, हां, हे सगळं गारवा आणि हे कसं झालं हे पण सांगतो.
हे मुळात हे आले कसे तुझ्याकडे? <laughs>
काय झालं की माझ्याकडे मी गारवा ऑलरेडी रेकॉर्ड केलं होतं, म्हणजे बरीचशी गाणी मी स्वतः खर्च करून रेकॉर्ड केली.
ओ हो हो.
ही गोष्ट आहे साधारणपणे 94 सालातली गोष्ट आहे. आत्ता आपण 2000 सालात आहोत.
बरं. हं.
94-95मध्ये मी बरीचशी गारवामधली गाणी रेकॉर्ड केली आणि त्याला मी होतकरू होतो, स्ट्रगलर होतो आणि मी कंपनीकडे जाऊन सुरुवात केली भेटायला की बघा हे असं असं मी केलेलं आहे तयार आणि मला असं वाटतं की हे चांगलं आहे, तुम्ही याची रिलीज कराल का अल्बम? तर सगळ्या कंपनीने सांगितलं की नहीं साहब, ये कुछ चलने वाला नहीं है, इसमें कुछ दम नहीं है, कुछ मजा नहीं है इसमें, हम तो समझ में नहीं आ रहा है आपने क्या बनाया, वही मुझे समझ में नहीं आ रहा है. त्यानंतर काही दिवसांनी अचानक मला राजश्री प्रोडक्शन्स जे बडजात्या आहेत ते म्युझिक कंपनी काढतात असं कळलं आणि मला माहिती होतं की ही लोकं खूप चांगली आहेत, जेन्युइन आहेत, त्यांना भेटायला काही हरकत नाही, म्हणून मी त्यांना भेटायला गेलो आणि त्याला म्हणलं की रजत बडजात्या जो कंपनीचा मालक होता, सूरज बडजात्या, धाकटा धाकटा भाऊ रजत, तर तो म्हणला आपने क्या बनाया, आप सुनाइए गाने हमें. तर मी त्याला गारवा ऐकवली. गारवा ऐकल्यावर म्हटला तो, ये तो गाणे बहुत अच्छे है साहब. म्हटलं हो, मला ह्याचीच करायचे. पण म्हटलं मी ॲज अ कंपनी नवीन कंपनी लॉन्च करतोय, मी मराठी अल्बम कसा करणार, मी नाही करणार मराठी अल्बम. तुम्ही हीच गाणी मला हिंदीत का नाही करत, आधी तुम्ही हिंदी कंपोज करा, तू कंपोजर चांगला आहेस. मी म्हटलं नाही हो, मी एवढंच कंपोज केलं, मी अजून काही हिंदीमध्ये कंपोजच केलेलं नव्हतं. तर म्हणले की नाही नाही, ऐसा मत कीजिए, आप कंपोज करना शुरू कीजिए, आप बहुत अच्छे कंपोजर है.
क्या बात है!
मी म्हटलं, म्हणजे गारवा आणि छुईमुईचं मराठी गाणं होतं, झाडाखाली बसलेले कोणी कुठे दिसले, ते गाणं होतं, ती दोन गाणी त्याला भयंकर आवडली.
<chuckles> हं, हं.
तर आणि आपलं मराठी बाणा माहिती आहे ना, मी त्याला म्हणतोय की नाही नाही नाही, मला मराठीच करायचं आहे, मला हे गारवा रेकॉर्ड माझं स्वप्न होतं, मी इतकं त्याच्याकडे स्ट्रगल केलं होतं की मेरे को गारवा रिलीज करना है, आप हिंदी करो मेरे को नहीं मालूम. तर म्हणलं ऐसा मत कीजिए, आप कंपोजिंग सुरू कीजिए, उसके बाद देखते हैं क्या होता है. तर म्हटलं ठीक आहे. मग मी त्याला जवळजवळ 30-35 हिंदी चाली करायला सुरुवात केल्या, हिंदी शब्द लिहिले आणि त्याला चाली ऐकवल्या. आणि त्यानंतर तो म्हटला की बस अभी ये मुझे बहुत पसंद आ गई, इसमें से 10 गाणी आपण सिलेक्ट करूया आणि तुझा हिंदी अल्बम मी करतोय. आता हे हिंदी अल्बम करतोय म्हणजे तो छुईमुई जो केला तो ये है प्रेम, तो केल्यानंतर पण माझं आपलं सुरूच, नाही तुम्ही हिंदी करता ठीक आहे पण मला गारवा करायचं आहे. तर म्हटलं की ठीक आहे आपण असं करू की हा रिलीज करू आणि त्यानंतर 3 ते 4 महिन्यांनी मी तुझा गारवा रिलीज करेन, ही मी तुला हमी देतो.
बरं.
तेव्हा मी म्हटलं ठीक आहे. आणि त्या माणसाने तो शब्द पाळला. माझं सुदैवाने ये है प्रेम पण खूप चाललं, त्यावेळेला लोकांना आवडलं आणि त्यांनी गारवाचं पण ड्रेस घेतलं, ज्यावेळेला मराठीमध्ये ॲब्सोल्युटली काहीही असे प्रयत्न होत नव्हते, नवीन काही घडत नव्हतं, काही विकलं जात नव्हतं.
नव्हतेच, नव्हतेच काय करत ते.
आज ह्या गारवाच्या त्या मानाने 1 लाखाच्या वर प्रती विकल्या गेलेल्या आहेत आणि हे मला नक्कीच राजश्री म्युझिकला क्रेडिट द्यायला पाहिजे.
बरं.
तर पहिल्या वर्षी काय झालं, कॅसेट्स आल्या. त्यानंतर मग NRIs खूप आपल्याकडे जे येतात, अमेरिकन मराठी लोक येतात सगळे ऑल ओव्हर देशा म्हणजे जगातनं जे इथे येतात सुट्टीला वगैरे, त्यांना ते गारवा कॅसेट आवडायला लागली.
बरोबर, सगळ्या सगळ्या.
ते म्हणले की ह्याची CD नाही काढली, तर दुकानदार सांगा नाही काढली. मग हे दुकानदारांनी सगळ्यांना राजश्री म्युझिकला सांगितलं की तुम्हाला CDला खूप डिमांड आहे, तुम्ही CD का करत नाही याची?
बरं.
कारण त्या लोकांना CD आवडते, ती जास्त दिवस टिकते, त्यांना जास्त वेळेला ऐकायची असेल कदाचित, म्हणून ते म्हणले की CD. आणि मग त्यानंतर ही CD पण काढली आणि त्याला पण प्रचंड आज रिस्पॉन्स मिळाला. तर अशी ही गारवाची कहाणी.
बाप रे बाप! बरं आता मिलिंद, आता हे सगळं तू गाणी जी कंपोज करतोस, मला वाटतं तुझ्या चुईमुईनी मला मी मागाशी जसं बोललो की जगभरातल्या ज्या ज्या मुलीला हिंदी कळते, ज्यांना ज्यांना मन आहे, ज्यांना ज्यांना संवेदना आहे, त्या सगळ्या मुली तुझ्यावर खूप खुश आहेत रे. आम्ही खूप ऐकलंय त्याबद्दल. मग ह्या सगळ्या मुलींचे खरंच ह्या मुली सगळ्या नंबर शोधून फोन करतात, ह्या तो आम्ही गेलोय, तर यांचे जेव्हा तुझ्या घरी फोन येतात तेव्हा तुझ्या सौभाग्यवतीची काय हे असते म्हणजे प्रतिक्रिया?
नाही नाही, माझी सौभाग्यवती आणि आम्ही अतिशय आमचं रिलेशन खूप चांगलं आहे. आम्ही मित्र मैत्रिणीसारखेच राहतो. आम्ही बायको आणि नवरा बायकोच्या रिलेशनमध्ये राहतच नाही. इनफॅक्ट खरं म्हणजे मित्र मैत्रिणीच राहतो.
बरं बरं.
आणि असे फोन आले की तीही माझी टिंगल करते, मीही तिला थोडासा जळवतो आणि असे आम्ही गमती जमती करत असतो अशा.
<laughs> अच्छा अच्छा.
तर तसं काही मला घरी टेन्शन नाही आहे.
ठीक.
पण फोन येतात आणि पत्र खूप येतात बरंच.
मग याने तुझा कार्यक्रम पण होत असेल मला वाटतं, स्वतंत्र तुझे कार्यक्रम आता होत असेल.
हो, अजून मी मराठी खूप कार्यक्रम सुरुवात नाही केली आहे. म्हणजे गारवाचे कार्यक्रम माझ्या आता मनात आहे की गावोगावी जाऊन गारवा करावं आणि पावसाळ्यात जाऊन लोकांना गाणं ऐकवावं.
केवढं चांगलं. वा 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 वा, क्या बात आहे.
असं गेले 2 वर्षात मला माझ्या वेळेमुळे म्हणा किंवा काही इतर प्रॉब्लेम्समुळे जमलं नाही. पण हिंदीचे मी खूप शोज आहे, छुईमुई जेव्हापासून पॉप्युलर झालं तर म्हणजे ते खूप मला शोज करायला लागतात. ऑल ओव्हर इंडिया जाऊन मी सगळीकडे जाऊन शोज करतो.
तुझ्या ह्या चालीला ती पहिली हे असते का रे श्रोत्री?
हो, नक्कीच नक्कीच. ती माझी पहिली श्रोता असते, कारण तिलाच मी ऐकवतो.
हा.
आणि अर्थात माझं असं होतं की मी ज्या ज्या काही आत्तापर्यंत चाली लावल्या आहेत त्या मला असं डाडाडा करून चाली लावता येत नाहीत. तर मी शब्द स्वतः पहिले शब्द मी लिहितो, जे आपण डमी शब्द म्हणतो, आणि ते नंतर आवडतात म्हणून मी ऑलमोस्ट तसेच.
ओ अच्छा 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 अच्छा.
छुईमुई से तुम लगती हो याची सुद्धा एक गंमत आहे. मी पूर्वी रेकॉर्डिंगला जायचो तर माझ्याबरोबर नेहमी आत्तासुद्धा आहे, माझ्याबरोबर माझं सँडविचेस असतात, माझं पाणी, हे सगळं असं बरोबर तयारी माझ्याकडे नेलेली असते. तर इतर लोक सगळे म्युझिशियन आणि म्हणायचे की अरे हा कसला नाजूक मुलगा आहे रे, हे सगळ्याला बरोबर का लागतं, आमच्यासारखं हा सगळं बाहेर हॉटेलमध्ये खात नाही काय नाही, असं कसं एकदम छुईमुई आहे हा मुलगा, असं मला म्हणायला लागले.
ओ हो.
मी म्हटलं की हा छुईमुई शब्द फार छान आहे, ह्याच्यावर गाणं फार चांगलं होऊ शकेल. आणि त्याच्यातनं मला हे सुचलं की छुईमुई सी तुम लगती हो, असं गमती जमती करतात.
खरं आहे ते. <chuckles>
तर पहिले जे चार ओळी असतात त्या युजली मला त्या डाडाडा बरोबरच सुचतात आणि मी तशाच त्या लिहितो हिंदीमध्ये अर्थात.
पण एक गंमत आहे की तुझ्या छुईमुईने ना प्रत्येकाला, तो कुठच्याही पिढीत असेल, तो त्याच्या कॉलेजच्या दिवसामध्ये जातो. हे केवढं मोठं यश आहे तुझं.
<laughs> नक्कीच, म्हणजे ती अपेक्षा आहे माझी की कॉलेज, आम्हाला पण माझे कॉलेज दिवस आठवतात त्यामुळेच.
<laughs> बरं, आता ह्या सगळ्या अल्बम, ह्या सगळ्या प्रकारात रिमिक्स हा जो प्रकार यायला लागला त्याच्याबद्दल
मी आजपर्यंत स्वतः रिमिक्स केलं नाही आहे, म्हणजे मुद्दाम टाळलं आहे असं नाही, मला तशा फारशा फार रिमिक्स करण्याच्या ऑफर्स आल्या नसतील कधी, माझं हे सगळं प्रायव्हेट ऐकून लोकांनी दिले नसतील, पण मला स्वतःला असं वाटतं, माझं स्वतः मत असं आहे की रिमिक्स जेवढं लोकं त्याला फार वाईट म्हणतायत ते नाही आहे.
बाकीचं. हं.
त्यातला एक चांगला मुद्दा कसा आहे माहिती आहे का, की त्या निमित्ताने निदान आपल्याला जुनी गाणी आशाबाई, लताबाई, किशोरदा यांची जी गाणी आहेत ती तर ऐकायला मिळतात.
हं.
ती आता काही दिवसांनी पूर्णपणे बंद होतील, त्यापेक्षा परत तीच पंचमदांची, आर.डी.
हो.
बर्मनची आणि इतर इतर संगीत मोठे मोठे संगीतकार आहेत त्यांची गाणी आपल्याला ऐकायला मिळतात.
हं.
ठीक आहे, त्याचं रिमिक्स झालं पण ऐकायला तर मिळतात, नाहीतर नवीन गाणी फक्त ऐकावी लागतील.
बरोबर. हो.
रिमिक्सच्या निमित्ताने आता त्याची साऊंड क्वालिटी वेगळी झाली तर ते तर आपल्याला ऐकायला मिळते.
अगदी खरं आहे. बरं, मग काय जसं म्हणतो की जसं मगाशी तू छुईमुई करून अख्ख्या आमच्या कार्यक्रमाची एक रंगत वाढवलीस, तसा मनाला एक आल्हाददायक गारवा आम्हाला तुझ्याकडून ऐकायला मिळाला.
जरूर, का नाही. गारवा वाऱ्यावर भिर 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 पारवा, नवा नवा प्रिये, नभात नभातही चांदवा, नवा नवा गारवा गारवा.